माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्न अलकाबाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर, गुलाबाईचे जागर गुलाबाईचे गाणे म्हणत आहे. मोत्याचा करंडा मोत्याचा कुंकू, तेथे आमच्या सासूबाई कुंकू लावित होत्या, कुंकू लावित होत्या. सासूबाई सासूबाई मला मुळं आलं, दाटतास का दाटतास का, मला काय पुसते बरीच दिसते, पूस तुझ्या सासऱ्याला सासऱ्याला. सोन्याची दाऊ चांदीची लेखणी, तेथे आमचे मामाजी लिहित होते लिहित होते. मामाजी मामाजी मला मुळं आलं, दाटतास का दाटतास का, मला काय पुसते बरीच दिसते, पूस तुझ्या जेठाला जेठाला. सोन्याची आऊत सोन्याची दोर, ते आमचे शान जेठजी शेती करीत होते शेती करीत होते. मा भाऊजी भाऊजी मला मुळं आलं, दाटतास का दाटतास काय, मला काय पुसते बरीच दिसते, पूस तुझ्या जावेला जावेला. सोन सोन्याच्या चुलीवर सोन्याची भाकर सोन्याच्या चुलीवर आमच्या जाऊबाई स्वयंपाक करीत होत्या स्वयंपाक करीत होत्या. जाऊबाई जाऊबाई मला मुळं आलं, दाटतास का दाटतास काय, मला काय पुसते बरीच दिसते, पूस तुझ्या धीराला धीराला. सोन्याची विट्टी चांदीचा दांडू, ते त्यांचे भाऊजी खेळीत होते खेळीत होते. भाऊजी भाऊजी मला मुळं आलं, दाटतास का दाटतास का, मला काय पुसते बरीच दिसते, पूस तुझ्या नंदेला नंदेला. सोन्याची सुंपली मोत्याने गुंपली, ते त्यांच्या नणंदबाई खेळीत होत्या खेळीत होत्या. नणंदबाई नणंदबाई मला मुळं आलं, दाटतास का दाटतास काय, मला काय पुसते बरीच दिसते, पूस तुझ्या पतीला पतीला. सोन्याची गादी मोत्याची सोन्याचा पलंग मोत्याची गादी, ते त्यांचे पतिराज झोपले होते झोपले होते. पतिराज पतिराज मला मुळं आलं, दाटतास का दाटतास का, आणा साडी मोडा गाडी, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणा वाटी भरा ओटी, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणा टांगा झुपा घोडा, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी.